तर मित्रांनो, पांडू दादा निघालेत बघा.
बाय बाय, लय उशीर थांबून घेतलं तुम्ही आता.
झाला वेळ झाला, ब्लॉग वगैरे बनवूस तर पिंपरनेडी गेलो फिरायला. सोमादादा गाडी बसून रेडी आहे बघा.
पेट्रोल चेक करून घेतो.
पेट्रोल चेक करून घेताय काय? तर तिकडं हळदी कुंकू लावायचं चालू आहे बघा त्यांचं.
जाते मस्त 12 पर्यंत.
जाते ना?
फुल करून आणली होती टाकी, अर्धी केलती.
होय, मग काय टेन्शन नाही.
हा. पण कोणी विचारलं फुल सांगायचं, हा, कमीपणा घ्यायचा नाही.
होय.
तिकडं 100 का टाका ना असंच करायचं.
हा माणूस बघा टू व्हीलरवर आलाय बारामती लोटेवाडी.
मला गाडी देत नाही ती.
गाडीत जागा असताना
नाही ना, मला ड्रायव्हिंग करून देत नाही. माझ्या विश्वास नाही त्याचा, माझ्या विश्वास नाही.
आ
मला म्हणतो धडकवतो तू झोपतो, तुझी काशी कर म्हणला तुझं तू गाडी.
माग बसल्यानंतर
अरे म्हणलं माझ्या विश्वासात चांगली चांगली गाडी झोपतात. नाही म्हणला मला नाही झोपायचं म्हणला, माझं मी ड्रायव्हिंग तुझी तू गाडी ये. 1000 रुपये दिले पेट्रोल, म्हणला गाडी ये. तर कसा बसला बघितलं का?
का हो, सोमादादाला का बरं गाडी चालवू देत नाही?
ते नाही नीट चालेल गाडी.
होय, हा हाय की इकडं चालल्यात गाडी.
मला म्हणला तुला 1000 रुपये पेट्रोलला धर, तुझं तू गाडी ये. मी म्हणलं मी चलवतो. नाही म्हणतोय जमत नाही म्हणतो.
<laughs>
काय चाललंय? लावलं ना हळदी कुंकू? काय लागा जेवण सुद्धा करू दिलं नाही लागा तुम्ही. मोकळा टाइमपास झाला का नाही सांगा? जेवण बनवलं असतं का नाही? हा,
मला माहित होतं राहिलं की हे असं होतं, वेळ जातोय आता.
नाश्त्यावर नुसते पोहे हो.
नाही काय अडचण. आता जाता जाता तिकडं त्या आसूला जायचंय.
कुठं असू लय ना, असं बारशिकडं या परांडाकडं मग.
मस्त नाही आसू सोनगावला, आसू सोनगाव.
हा, सोनगाव असू वे.
हा, तिथे एक मस्त जेवण मिळतं, तिथं थोडस लाईटली खातो.
चला
मग उपीट बनवते आज आता.
चला, नको नको नको, उशीर होतो. याचं ऍडमिशन करायचं शंभूचं.
चहा biscuit,
Nothing else, no way,
mutton, मास.
oh no thanks.
मासच खाया चालले.
Why don't you asking clear master? <laughs>
ए, मास हे शब्दच नाही ना. दादा गेले किती?
अ लगा चालला वे. होय,
राजा हेलिकॉप्टर असं जाणार आम्हाला मस्त बसून जायला.
आता कधी येणार?
हा?
आता कधी येणार?
आता नंतर 10व्या एपिसोडला तुम्हाला घ्यायचं तर
बरं बरं, दहावे इकडंच या मग, तिकडं आम्हाला येऊन चालत नाही.
जमत.
आता कसं आहे जरा वेगळं राहिल्यामुळे आमची पोरं आणि हिन पहिलं कसं
आणि नका भांडणं करू, जाऊ द्या काय तर घ्यायचं काय गोष्टी सांभाळ.
नाही बांधण्या विषय दिला सोडून आता.
हा.
पण आपली पोरं ही आता तिकडं सगळी घेतात, शाळा आहे असते, त्यामुळं शनिवार रविवार गाठून तुम्हीच या.
होय जमतं, ठीक आहे, येतो. आता काय तुम्हाला सांगतो, हळूहळू मी निघतो. ह्याची गाडी काय बुंगाट ही माझा विचार करत नाही. बुंगाट पळतं या कुठं राहिला का काय, मला कुठनं तरी काळ्या गाडीवर तरी लांब बरं झालं दिसतं. पांढरे असते मग ओळखू आलं नसतं, लय पांढऱ्या गाड्या रस्त्याला. ही काळी एक दिसलं काळ्याच्या आपलं मागं मागं निघायचं नाही नाही मला रस्ता माहित नाही.
हेल्मेट देऊ का?
हा नाही नाही नाही, ती घातल्यावर मी गुद मारून बस उलट.
हेल्मेट देऊ का?
ती बारामतीत असताना मी लोटेवाडीच्या बाहेर असतो.
आता लोटवडीत गेलं का
मला हेल्मेट घातलं असं कोणतरी धरलेलं असतं, भूतपीत उरा बसलेलं वाटतं <laughs> म्हणून.
लोटवडीत गेलं लेफ्ट मारला का सरळ जाते महुदोळा.
हा ना, ती काय ते तसले भानगड.
काय इकडून मग सोडून मार्गे जात आहे.
नाही, ह्याच्या माग मला इकडलं काय लय माहित
रस्ता पण चांगला आहे, विचारतो त्यांना. मसूड मागे रस्ता चांगला आहे. डायरेक्ट तुम्ही कुठे निघते माहिती आहे का? माळशिरस मध्ये. इकडून रस्ता खराब आहे वेळापूर मार्गी.
कारण तुम्हीच या तिकडं, नाही तर बघू पुढल्या एपिसोडला.
नाही, तुम्हीच या शूटिंग करायचं म्हणलं ना, तुम्हीच या.
ते माझं पाखरू घाटातनं बाहेर काढावं.
पाखरू येत नाही तुमचा, आता पाखरू गाडीत बसायचं आहे.
कधी येता बारामतीला?
कसं बहिणीला
बारामतीला कधी येता?
जीव लावती ती. होय, मसोड मार्गी जात आहे का?
बहिणीला बहीणच माया
मसूड.
रस्ता सुपर आहे का? इकडून बाहेर वाटते.
मसूर कुणी कडल्या साईड
त्या दिवशी तुम्ही एकदा संध्याकाळी गेलेला
नाही, तिकडून रस्ता चांगला आहे.
इकडून का?
हा, आम्ही काय करतो, शिंगणापूर वरनं जातो आता जरा.
मग तीच म्हणतो तिकडून हो.
हा, शिंगणापूर जरा, शिंगणापूर बघू की शिंगणापूर का
मटण खात
काल का
चालत नाही महादेवा.
नाही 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 चालत नाही, डोकी धुतलेली नाही ती.
आता जुने बर, देवाला नाही जात, फिरून जातो, फिरत
नका नका जाऊच नका तुम्ही.
नाही, वर चढायला लागतंय, पेकाळते बायका.
दादा दादा ओ दादा, आता शिंगणापूर मध्ये काय नाही. श्रावण लागला का या.
श्रावणच्या एका सोमवारला जाऊ आपण.
माझी श्रावणी बी नसते. आपण सोमवार श्रावणच्या एका सोमवारचा अफाट गर्दी असते या. खरंच जाऊ, सगळे मिळून जाऊ. तुम्ही या इथं कुठला बी एका सोमवारी या.
ती दादा चालत त्यांची एकदा गाडी घेऊन ये.
फक्त फक्त तिसरा सोमवार सोडून, तिसरा सोमवार हिच्या माहेरात जावं लागतं.
का.
तिथं तर महादेव आहे लय मोठं तिकडं.
प्रत्येक महिन्यात तिसऱ्या सोमवारी,
हा, प्रत्येक नाही, श्रावणच्या महिन्यात हा तिथं यात्रा असते.
श्रावणच्या तिसऱ्या महिन्यात, तिसऱ्या सोमवारी. अय पोरे बस बर, कोण राहिले रे शंभू?
थांबा, वहिनी राहील.
काय राहिलं ना? चार्जर बाबा, पॅन्टी, अंडरटी, साबण, ब्रश, कोलगेट काय.
<laughs>
हा, परत उद्या आंघोळ करताना ध्यानात येतो, अरे हे राहिलंय माझं. ओके दादा,
शर्ट शर्ट बिर्ट राहिलंय का?
राहिले तरी राहू द्या.
सगळं घेतलंय ना ओके मध्ये?
राहू.
शंभू bye bye, दमा जावा दादा.
Bye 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 bye.
मस्त सोड मार्गी. मी त्या दिवशी माळशिरसला गेलतो, रस्ता लय भारी होता हो, म्हणून म्हणलं.
हा हा हा
अ, ही उघडं.
इथनं दिघंचीला जायचं, दिघंचीनं वरकोट फाटानं, वरकोट फाट्यावरनं म्हसवड, मसवडवरनं डायरेक्ट माळशिरस सगळा तसला सिमेंट डांबरी आहे.
हायवे. हा, मग त्यालाच लागतो की आम्ही इथून
हा, इकडं मावताला जायला लागतंय.
महूदवरनं डायरेक्ट ह्यालाच लागतो की आम्ही त्याच अकलूजच्याच त्याच हायवेला लागतो. ते हायवे डायरेक्ट पुण्याला जातंय.
हा हो आहे की पर बरं असले जाऊ दे, कोणी जात.
बरं बघ.
अ पूजा ताई बाय बाय, पडचाल दमान
नाही.
लेकरं बाळाचं बापू
चांगला करा परपंचा.
कमवून ठेवलंय मी.
भाऊजी, पिवळीला सकाळी फटला नसली.
हा.
ओ बसू द्या की
महाराणी कशा उभा राहिल्यात?
प्रियांका महाराणी आहे ते.
दाखव बरं इंग्रजी वाचून.
प्रियांका ताईला बसू द्या त्या गाडीत.
त्याच गाडीत बसते, त्याला धराय बी नाही माग बसलं तर. त्या गाडी बसायचं असतं भाऊजीला जाम आवडत आहे.
नाही, तिची काल जिरली, काल परवा दिवशी.
वारं कानात जातंय मग.
ती म्हणली कानात खुर्र होत म्हणली.
दमान गाडी चालवा, दमान गाडी चालवा.
आहे का ह्या राजांच्या मागच?
हो, येऊ का?
घेतलं का?
ती काय टकोरीत आहे?
ए बाबा, काय इथं माझा आहे म्हण माझा.
दमान जावा.
या बघा, या असं करतो.
काय?
हा, कालचा वेगळाच होता शूटिंग मधला.
माझा आहे, माझा मी आणलाय चष्मा.
त्याला बड्डेला गिफ्ट दिली गाडीला.
जाऊ दे, चल.
काय?
फोन करा आदन मधनं.
हा, या तुम्ही आता. फोन करतो तुम्हाला, प्लॅन करून एक ट्रिप मारू कुठं.
बर,
चला इथं बाय या बारामतीला
चला.
फोन करत जावा आदन मधनं, विसरून जाणार म्हणजे झालं.
आल्यावर.
गेली बघा गाडी यांची. खाली बसू द्या म्हणून पूजा लागली रडायला. सनरूफ उघडलं होतं. रस्ता आपला हाय माळरानचा असं. गेले सोमादादा गेलं पुढं. सोमादादा नाही रस्ता,
तुम्हाला म्हणतात हे काळी गाडी आहे म्हणून ओळखू येत नाही, लय ताणतंय म्हणतात गाडी.
सोमादादा रस्ता नाही तर माहीत, त्यामुळं ते ह्या गाडीच्या अंदाजानं.
ही गाडी थांबली का पाणी सांडतंय का यातलं?
हा, एसीतलं पाणी पडतं. काय म्हणते काजी?
पंढरपुरावरून गाडी गेली असती तर मी बी गेली असती.
नाही लागा लागा पोर आणायला जायला लागते की मला. पोर आणायची इथे ना.
होय, गाडी पंढरपुराकडच गेली का?
आ नाही ना, अकलूज बरं ना.
मौदावर नसं.
हा आका पाणी आणताय भरून बाया. गेली गाडी बघा, तळ्यावर गेली गाडी बघा. बघा इथनं दिसतंय आपल्या तळ्यावर.
सोमा दादा तळ्यावर.
सोमादादा गेलं तळ्यावर. ह्यांची गाडी काय अजून तळ्यावर चाललेली दिसत नाही. चलली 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 चलली. अरे गाडी गेली कशी बांग बांग बुंग बांग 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 गेली. दुरळा काढतच जाते भाऊ, निवार ताणतं या सगळा दुरळाच निघायला लागला त्या गाडी या पाठीमागं. लय ताणतंय गाडी, गाडी लय ताणतंय म्हणलं.
मग
काय नाव आहे त्याचं?
मला तर काय माहित आहे, पांडू नाव आहे वाटतं त्याचं.
होय, पांडूची बायकोच नाव काय आहे?
हा, ती काय मला माहित नाही. उषा का काय?
पूजा आहे, पूजा.
पूजा.
हा,
अगं बाई अगं. मग दोन पूजा झाल्या दोघाच्या दोन. आबाची एक, त्याची एक, पांडूची एक. आणि तसलं तसं का लागतंय ते भूतावानी?
फॅशन आहे.
कसली पॅशन आहे असली? काय वाढ दिसतंय का ते? पॅशन आहे भूतावानी. कसं असं असं केलं किती वर किती होतं या.
आताच्या पोरांची फॅशन आहे.
मग त्याला पिल त्याला काय लावायचं नसतं का? पॅशन आहे म्हणून कसलं लावलंय?
लावलंय की, लावलंय की. कसल्या बाटलीतलं तेवढ्या.
त्याची केसच तशी आहे, ती गोळ्या का उभा राहते ती.
आणि ती त्याचाच भाचा का कोण आहे ती बी तसंच करतंय.